नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे पीएम किसान योजनेसंदर्भात. तर शेतकरी बांधवांनो, पीएम किसान या योजनेचा 19व्या हप्त्याचे 23 तारखेला वितरण होणार आहे. तर नरेंद्र मोदी या हप्त्याचे वितरण बिहार येथील एका कार्यक्रमाद्वारे करणार आहे. पण ह्या हप्त्यामध्ये वाढ करण्यात आलेली शेतकरी बांधवांनो, 2000 रुपयाऐवजी 3000 रुपये मानधन भेटणार आहे शेतकऱ्यांना आता. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण सविस्तर माहिती बघणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण माहिती बघा, म्हणजे आपल्याला सविस्तर माहिती कळेल. आणि त्याचपूर्वी शेतकरी बांधवांनो, आपण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व नोटिफिकेशन बेलला ऑन करा. तर शेतकरी बांधवांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया कसलाही वेळ न घालवता. तर शेतकरी बांधवांनो, पीएम किसान या योजनेच्या वितरणाआधी केंद्र सरकारने एक घोषणा केलेली आहे. 2000 रुपयाचा हप्ता 3000 रुपये करण्यात आलेला आहे. ही केंद्र सरकारची अधिकृत घोषणा आहे. शेतकरी बांधवांनो, बिहार येथील एका कार्यक्रमाद्वारे नरेंद्र मोदी 19व्या हप्त्याचे वितरण करणार आहे. तर तो हप्ता 23 फेब्रुवारीला वितरित होणार आहे. दुपारी 2 किंवा 2:30 वाजेच्या नंतर हा हप्ता वितरित होणार आहे शेतकरी बांधव. तर ह्या हप्त्याची रक्कम पूर्वी 2000 रुपये होती, तर ते वार्षिक 6000 रुपये अशी भेटत होती शेतकऱ्यांना. 4 महिने मिळून हा हप्ता शेतकरी बांधवांना मिळत होता. तर आता केंद्र सरकारने हप्त्यामध्ये वाढ केलेली आहे. 2000 रुपयाऐवजी 3000 रुपये मिळणार, तर वार्षिक 9000 रुपये मिळणार. आता नरेंद्र मोदी यांनी निवडणुकीच्या टायमात आमचं सरकार सत्तेवर आले की म्हणे आम्ही या हप्त्यामध्ये वाढ करू अशी अधिकृत घोषणा त्यांनी त्यावेळेस केलेली होती. तर राजस्थान सरकारने त्यांचे आर्थिक बजेट सादर करत असताना या हप्त्यामध्ये वाढ केलेली आहे शेतकरी बांधवांनो. राजस्थान या सरकारने म्हणजेच राजस्थान सरकार आपल्या आपल्या राज्याचा अर्थसंकल्पना हा 10 मार्च रोजी मांडण्यात येणार आहे. तर त्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याची सुद्धा पीएम किसान योजनेमध्ये वाढ होऊ शकते शेतकरी बांधवांनो. तर ती होणारच आहे, हे नक्कीच आहे शेतकरी बांधवांनो. तर महाराष्ट्र राज्याला सुद्धा 2000 रुपयाऐवजी 3000 रुपयाचा आता लाभ भेटणार आहे, पण तो मार्च नंतर भेटणार आहे शेतकरी बांधवांनो आपला महाराष्ट्र राज्यामध्ये. कारण की आपला महाराष्ट्र राज्याचं आर्थिक संकल्प हे 10 मार्च रोजी सादर करण्यात येणार आहे आर्थिक बजेट. तर मित्रांनो, निवडणुकीच्या दरम्यान जी नरेंद्र मोदी यांनी घोषणा दिलेली होती किंवा शेतकऱ्यांना आश्वासन दिलेले होते की आम्ही ह्या पीएम किसानच्या योजनेबाबतीत शेतकऱ्यांसाठी वाढ करू व त्यांनी तो शब्द आता पूर्ण केलेला दिसत आहे शेतकरी बांधवांनो. तर शेतकरी बांधवांना, ही होती पीएम किसान योजनेसंदर्भात सविस्तर बातमी. तर आपल्याला व्हिडिओ आवडला का नाही आपण एक कमेंट बॉक्समधून सांगावे आणि तसेच व्हिडिओला लाईक करावं, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. जय जवान जय किसान.